तसं तर आठवड्यातून एकदाच मिळणाऱ्या रविवारच्या सुट्टीमध्ये भंडारदऱ्याला तर निघालो होतो, पण जाताना घरचे म्हणले का कोल्हारला एका अशा मंदिरात दर्शन घ्या जिथे तुम्हाला एकाच मंदिरात साडेतीन शक्तिपीठांचं दर्शन होईल. तर रामकृष्ण हरी मंडळी, मित्रासारखा भाऊ असणाऱ्या मावस भाऊ गौरव सोबत मी आणि मामाची जोडी निघालो होतो भंडारदऱ्याला. पण घरचे म्हणे का आपल्या राहुरीतल्याच कोल्हारमध्ये भगवती मातेच्या मंदिराचं दर्शन घ्या, कारण ते पण मंदिर काहीतरी विशेषच आहे. कारण इथं एकाच मंदिरात महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांमध्ये असणाऱ्या देवी मातांच्या स्वयंभू मूर्तीचं एकाच वेळी दर्शन होतं. आणि मातेचं मंदिर म्हणल्यावर आमच्या संस्कारी मॅडमला बाकीचं पुढचं काही सांगावं लागत नाही. तिने या आजींकडून आईचं ओटी भरण्याचं सामान घेतलं आणि मग आम्ही आलो मंदिरात. आणि मंदिरात आल्यावर आणखी एक विशेष होता, तो इथला पंखा. अख्ख्या गावामध्ये जरी एक बसवला ना तरी भागून जाईल. पण काही म्हणा, मंदिरातले सिंह महाराज, समोर असणारे कासव महाराज आणि एकंदरीतच मंदिराचं भव्य दिव्य बांधकाम हे खरंच खूप सुंदर होतं. मग आम्ही जोडीने मंदिरात येऊन दर्शन घेतलं आणि आईची ओटी भरली. आणि खरंच समोरचं दृश्य खूप अद्वितीय होतं, कारण समोर महाराष्ट्रातल्या सगळ्या साडेतीन शक्तिपीठांमधल्या म्हणजेच तुळजापूरची तुळजाभवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी माता आणि वणीची सप्तशृंगी माता या चारही कुलदैवतांचं दर्शन होत होतं. मग दर्शन झाल्यानंतर सिंगल असणारे गौरव शेठ म्हणले का चला आता एक ग्रुप फोटो काढतो. पण त्याला म्हणलं नाही नाही, तू पण फोटो मध्ये आला पाहिजे. मग या भावाला म्हणलं का फोटो काढतो का, तर बिचारा चालू सायकल स्टँडवर लावून आमचा फोटो काढायला आला. आणि त्यावेळी त्याला पण माहित नव्हतं का तो किती फेमस होणार आहे, पण भावाने फोटो पण लय भारी काढले. मग आता आम्ही भंडारदऱ्याकडे तर निघतो आणि पहिला स्टॉप आहे रंधा फॉल, ज्याला आपण महाराष्ट्राचा नायगारा फॉल पण म्हणू शकतो. आणि तो निसर्गरम्य ब्लॉग पाहण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला चांगलंच माहिती. तोपर्यंत रामकृष्ण हरी.